करा तीन हजार रुपये डायरेक्ट चला.
तीन हजार रुपये, तीन हजार बत्तीसशे रुपये, बत्तीसशे.
आपण जर बघितलं तर डिसेंबर महिन्यामध्ये कांदा चार हजार रुपये गेला विकत असताना शेतकऱ्यांमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये समाधानी होती. परंतु त्यानंतर खऱ्या अर्थानं जर विचार करता केंद्र सरकारने कांद्यावर निर्यात बंदी लागली आणि त्यापासून का कांद्याचे दर गडगडायला सुरुवात झाली. त्यानंतर शेतकरी असेल, कांदा उत्पादक शेतकरी संघटना असेल आणि इतर शेतकरी संघटना असेल, देशभर देशभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं झाली. आंदोलन झाल्यानंतर आंदोलनाला काहीतरी समाधान म्हणून त्यांनी चोपन्न हजार मेट्रिक टनाला केंद्र सरकारने निर्यातीसाठी परवानगी दिली. ही निर्यातीची परवानगी म्हणजे एकदम तोडकी होती. तेवढ्यामध्ये थोड्याफार प्रमाणात त्या निर्यात परवानगीमुळे जी काही दिली होती त्यामुळे घोषणा झाल्यामुळे दर वाढायला सुरुवात झाली. परंतु आज जर बघितलं तर एकही किलो तस्करीने जो काही कांदा बाहेर गेला असेल बाहेरच्या देशांमध्ये तो गेलेला सोडून एकही किलो सरकारच्या माध्यमातून कांदा निर्यात झालेला नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आज पन्नास हजार मेट्रिक टनाला बांगलादेशला परवानगी दिली असताना तेथील स्थानिक कांद्याच्या उत्पादनामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन निघण्यासाठी सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तस्करीचा जाणारा कांदाही ते घेणार नाहीत आणि आपला जो काही निर्यात करणारा पन्नास हजार मेट्रिक टन कांदा होता ते सुद्धा त्यांना मागणी राहिलेली नाही. अशा परिस्थितीमध्ये आज प्रच दहा बारा रुपये किलो विकणारा उन्हाळा कांदा हा सात आठ रुपये किंवा त्याच्यापेक्षा कमी दर होऊ शकतात. अशा याच्यामध्ये हेच जी शेतकऱ्यांची माती जी काही केली ती सर्व केंद्र सरकारने केली. भविष्यातील राजकारणाचा फायदा बघून असे निर्णय घेतलेले आहे. त्यामुळे मी राज्यातील नव्हे तर देशातील सर्व शेतकऱ्यांना, कांदा उत्पादकच नाही तर इतरही शेतकऱ्यांना आवाहन करतो Maharashtra राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून की यांना यावर्षी एकही मत देऊ नका. यांना यांची जागा जागा दाखवल्याशिवाय आपण शांत बसणार नाही. कारण असं जर करत राहील तर भविष्यात येणारे सरकारही आपल्यावर कायम अन्याय राहतील, अन्याय करत राहतील. त्यामुळे यांना यांची जागा दाखवा आणि यांना प्रचंड बहुमताने पाडा अशी विनंती करतो.